की शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली जी माती आहे ती माती त्या पिकासाठी योग्य आहे का? माती जर आपल्याला अनुकूल नसेल त्या पिकाला, असं नाही की आपल्याला घेताच येत नाही, घेता येतं, पण जो खर्च आहे तो त्याच्यामध्ये वाढतो. कृषी सेवा केंद्रांनी माती परीक्षण, पाणी परीक्षण, त्याच्याकडे येणारे जे शेतकरी त्याला जर करून दिलं तर ते शेतकरी त्यांना कधीच सोडणार नाही. आपण शेतीमध्ये का पाठीमागं आहोत? तर आपण मोबाईल वापरतो, मोबाईल जर आपला खराब झाला तर आपण अगदी तालुक्याच्या ठिकाणी जातो की अरे कोण मोबाईल चांगला देतो करून. हे सगळं असताना ज्या क्षेत्राला 100% विज्ञान आहे ते आपण अतिशय मोघम पद्धतीने करतो. जे शेतकरी मोठे झालेले आहेत ते त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले, वैज्ञानिक म्हणजे विज्ञानाला धरून प्रयोग केले आणि ते आज सक्सेस आहे. संगमनेर तालुक्यामध्ये इथं उमरी बाळापूरला एका शेतकऱ्याने ॲपल म्हणजे सफरचंदाची शेती केली, ॲव्होकॅडोची शेती आता शेतकरी करायला लागले आणि सक्सेस आहे. आपण ज्याला म्हणतो ना, जसं मागणी तसा पुरवठा जर शेतकऱ्यांनी केला तर त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी होतो.
सर, असं म्हणतात का शेती हा व्यवसाय सर्व निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्ग हा फार लहरी असतो. मग डाळिंबाची शेती करणाऱ्या शेतकऱ्याने किती वर्ष सतत डाळिंब केलं पाहिजे किंवा मध्ये काही रोटेशनमध्ये पीक घेतलं पाहिजे? पण असं होतं ना की ह्या वर्षी भाव नाही मिळाला, चला अजून एकदा डाळिंब करू, अजून नाही मिळाला पुढच्या वर्षी करतो.
हां, हां, हां.
मग तो मोह कधी टाळायचा आणि मध्ये ब्रेक कधी घ्यायचा?
नाही, आता डाळिंब जे आहे सर, डाळिंब हे बहुवार्षिक पीक आहे. म्हणजे तुम्ही एकदा लावलं की अगदी 10 वर्ष, काही लोक 15 वर्ष, 20 वर्षापर्यंत घेऊ शकतात. फक्त डाळिंब पिकामध्ये आपण आंतरपीक असेल, पट्टाफेर पद्धतीने पिकं असेल, मिश्र पीक आहे, हे आपण घ्यायला पाहिजे. जे सहचारी पिकं आहेत ते सहचारी पिकांचा जर आपण समावेश जर बहुवार्षिक पिकांमध्ये केला तर सगळ्यात महत्त्वाचं कीड आणि रोग नियंत्रण होतो. दुसरं, जमिनीला एक प्रकारचे आच्छादन आपल्याला राहतं, ज्याच्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब आहे त्याचं ऑक्सिडेशन होत नाही. तिसरं महत्त्वाची गोष्ट की जमिनीमध्ये ओलावा राहतो. ओलावा राहिल्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये जे महत्त्वाचे बॅक्टेरिया आहेत, नायट्रोकोकस आहे किंवा ॲझोटोबॅक्टर आहे, नायट्रोसोमोनास आहेत, जे बॅक्टेरिया अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करतात, हे बॅक्टेरियांचं प्रमाण टिकून राहतं, आर्द्रता टिकून राहते. त्याच्यामुळे बहुवार्षिक म्हणजे डाळिंब पिकामध्ये आपण आंतरपिकं पद्धतीने, पट्टाफेर पद्धतीने, मिश्र पद्धतीने पिकं केली पाहिजे. आपल्याला गवत जरी आपलं असलं तरी ते गवत आपण उपटून बाहेर न टाकता ते जर आपल्याला ब्रश कटरच्या साहाय्याने कट केलं आणि ते परत आपण ड्रिपरच्या खाली घातलं तर त्याच्यातून आपला फायदा फार आहे. कारण जे गवत आहे त्या गवताला 16 प्रकारचे अन्नद्रव्य कुठल्याही परिस्थितीत ते अविद्राव्य करून घेता येतात. तर हे 16 प्रकारचे अन्नद्रव्य परत आपल्याला मातीला मिळवून द्यायचे असतील तर ते तुम्ही जाळण्यापेक्षा ते तुम्ही जमिनीत घाला. त्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन जो आहे, सेंद्रिय कर्ब आहे, त्याची वृद्धीसुद्धा चांगली होते. म्हणून आपण जे पिकांची फेरपालट आहे, आता बहुवार्षिक पिकांमध्ये शक्य नाही, पण आंतरपिकं, त्यानंतर मिश्र पिकं, म्हणजे पीक विविधता जी आहे ती आपल्याला आंतरिक पद्धतीने, मिश्र पद्धतीने किंवा पट्टाफेर पद्धतीने आपल्याला घेता येईल.
म्हणजे हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे. समजा आता अल्पभूधारक शेतकरी की त्यांच्याकडे एकच किंवा दोनच शेतीचे प्लॉट आहेत आणि मग ते डाळिंबाची शेती जर करायची तर ती वर्षानुवर्ष करू शकतात, फक्त त्यातलं मिश्र पिकाला रोटेशन द्यायचं आहे, जेणेकरून डाळिंबाची शेती न बदलता सुद्धा मातीला जी काही चेंजेस मिळायला हवे ते मिळत जातील.
हं, हं. हं, हं. मिश्र, हां, हां. हो, रोटेशन द्यायचं आहे. मग बरोबर. म्हणजे जी उपजाऊ क्षमता आहे मातीची ती आपल्याला चांगली करता येते. त्याच्यामुळे तुम्ही अगदी काही नाही पीक घेतलं तर तुम्ही हिरवळीचे जे पीक आहे, ध्यानचा आहे, चवळी आहे किंवा ग्लिरिसिडिया आहे, हे जरी तुम्ही घेतलं आणि फुलोऱ्यात आल्यानंतर ते जमिनीत गाडलं तरीसुद्धा जमिनीची उपजाऊ क्षमता टिकून राहते. कारण डाळिंब पीक हे असं आहे की ते त्याच्या फळाला फार महत्त्व आहे. मग डाळिंब फळाचं आपल्याला म्हणजे डाळिंब झाडाचं आपल्याला फळ चांगलं करायचं असेल तर अन्नद्रव्य जे आहे ते अन्नद्रव्य चांगलं दिलं पाहिजे. मग अन्नद्रव्य जमिनीला कधी मिळेल, म्हणजे त्या झाडाला कधी मिळेल, ज्यावेळेस त्या जमिनीचा जो सामू आहे हा सामू उदासीन असेल. म्हणजे जर जमिनीचा सामू उदासीन असला तर तुम्ही जे अन्नद्रव्य देताय ते जवळपास 90%च्या पुढे पिकाला घेता येतं. जर आपला जमिनीचा सामू हा अल्कलाईन असेल, म्हणजे जमीन जर विमलयुक्त असेल, तर आपण जे खत देतो ते खतांचं रूपांतर क्षारांमध्ये होतं. म्हणजे जमिनी पण चोपण होतात आणि जे आपण खत देतो ते पिकाला घेता येत नाही. म्हणून आपण जमिनीचा हे जर आपण आंतरपिकं, मिश्र पिकं पद्धतीने जर आपण जमिनीमध्ये ह्या गोष्टी देत राहिलो तर ऑर्गॅनिक कार्बन वाढतो. ऑर्गॅनिक कार्बन वाढला तर जमिनीचा सामू जो आहे तो उदासीन होतो आणि जमिनीचा सामू उदासीन झाला की संतुलित अन्नद्रव्य पिकाला मिळायला सुरुवात होतं. आणि पिकाला एकदा संतुलित अन्नद्रव्य मिळायला सुरुवात झाली की पिकावर येणारे रोग आणि कीड जे आहेत ते कमी होतात. म्हणजे तो शेतकऱ्याचा फायदा होतो याच्यामध्ये. जी कॉस्ट कटिंग आपण म्हणतो ती कॉस्ट कटिंग याच्यामध्ये आपल्याला होते.
आता एक कुतूहलाचा प्रश्न म्हणून विचारतो, असं बऱ्याचदा होतं ना की एखाद्या माणसाने विहिरीला पाणी लागलं आणि खूप पाणी लागलं तर त्याच्या आजूबाजूचे लोक तिथे विहीर खणतात की याला पाणी लागलं तर मला पण पाणी लागेल, आणि त्याला ही भीती असते की माझ्या आजूबाजूला कोणी विहीर खोदली तर माझं पाणी कमी होईल.
हं, हं. हां, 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 हां. <laughs>
तसं जसं तुम्ही म्हणताय की आता त्या मातीतल्या गुणधर्मावर सगळं असतं, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं डाळिंबाचं पीक खूप चांगलं आलं, म्हणजे स्ट्रॉंग पीक आलं आणि त्याच्या शेजारी जर सगळ्यांनी डाळिंबाची शेती केली तर त्याने काही नुकसान होतं की फायदा होतो की काहीच होत नाही?
हो, हो. नाही. आज आपण जर पाहिलं तर जमीन प्रत्येक म्हणजे एकाच एकरमध्ये जर आपण पाहिलं 4 ठिकाणचे जर जमिनीच्या मातीचे नमुने घेतले तर ते वेगवेगळं त्याचं हे मिळेल. पण आपण खत वापर जो धोरण आहे, मातीचं जर आपण व्यवस्थित विश्लेषण केलं, पाण्याचं विश्लेषण केलं आणि त्या पद्धतीने आपण जर झाडांना किंवा जमिनीची उपजाऊ क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केले किंवा व्यवस्थित एकात्मिक पद्धतीने जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर अगदी किती बागा एकत्रित पद्धतीने आल्या तरी काही फरक पडत नाही. पण हे तो जो शेतकरी ज्याचं जो जो ओनर आहे त्यांनी खरं त्या त्या ठिकाणी मेहनत घेणं गरजेचं आहे.
किंवा एकाच शेतकऱ्याकडे शेतीचे 3-4 प्लॉट आहेत, तर ते सलग सलग 2 प्लॉटमध्ये डाळिंब शेती केली पाहिजे की एकमध्ये सोडून मग केली पाहिजे, की त्याने काय असा फरक पडत नाही?
तो करू शकतो. म्हणजे नाही, नाही, त्यांनी असा काही फरक पडत नाही. कारण इंटेग्रिटी जे एकाग्रता ही सेंद्रिय आणि रासायनिकमध्ये तो प्रकार येतो. म्हणजे स्प्लिट प्रोडक्शन आपल्याला घेता येतं, पॅरलल प्रोडक्शन घेता येत नाही. पण तो जर एकात्मिक पद्धतीने किंवा रासायनिक पद्धतीने करत असेल तर त्या ठिकाणी काही फरक पडत नाही.
असं होतं ना की एखाद्या गावामध्ये किंवा एका सीझनला डाळिंबाचा भाव वाढला तर मग प्रत्येकाला वाटतं की अरे आता डाळिंब करायला पाहिजे, आणि मग सगळेजण डाळिंबकडे झुकतात आणि मग पुढच्या वर्षी किंवा पुढचे 2-3 वर्ष तो भावच येत नाही, आणि मग जेव्हा सगळे सोडतात तेव्हा <laughs>
<laughs> याच्यामध्ये काय आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली जी माती आहे ती माती त्या पिकासाठी योग्य आहे का हे पाहिलं पाहिजे.
माती परीक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे.
माती परीक्षण फार महत्त्वाचं आहे. डाळिंब पीक जे आहे हे ज्या ठिकाणी चांगला निचरा होणारी जमीन, खडकाळ जमीन किंवा आपण म्हणतो ना की जी ब्लॅक कॉटन सॉईल आहे, म्हणजे आपल्याकडं म्हणतो ना आपण की जी काळी माती आहे त्या काळी मातीमध्ये डाळिंब येत नाही, कारण वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, हां, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, पाणी धरून ठेवण्याची क्षमता ज्या जमिनींची जास्त आहे तिथं डाळिंब पीक सक्सेस होत नाही.
काळी माती म्हणजे बागायती म्हणता येईल त्याला.
त्यामुळे मातीचा प्रकार बघून सुद्धा आपण ठरवलं पाहिजे की आपण करावे की नाही. पण तुम्ही म्हणता तसंच आहे. बऱ्याच वेळा काय होतं शेतकऱ्यांना, आता शेवटी कसं आहे हे असं प्रत्येकालाच वाटतं की आपल्याला आर्थिक वृद्धी झाली पाहिजे. शेवटी हा व्यवसाय आहे, शेती हा व्यवसाय आहे आणि आपण ज्यावेळेस त्याच्याकडं व्यावसायिक पद्धतीने ज्यावेळेस बघू त्याच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये सक्सेस मिळणार आहे.
हो, म्हणजे कुठल्या पिकाला बाजारात भाव जास्त आहे यापेक्षा पण आपली माती कशी आहे त्याच्या परीक्षणातून आपण कुठलं पीक फायदेशीर करू शकतो याच्यावर काम करणं जास्त गरजेचं.
हां, करू शकतो. हे हे फार गरजेचं आहे. म्हणजे आपण आपल्या शेतामध्ये कुठलं पीक घेऊ शकतो याच्या शक्यता आपण चाचपडायला पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून, भौगोलिक दृष्टिकोनातून ते जमेल का ते आपण पाहिलं पाहिजे. आणि सर्वसाधारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माती जर आपल्याला अनुकूल नसेल त्या पिकाला, असं नाही की आपल्याला घेताच येत नाही, घेता येतं, पण जो खर्च आहे तो त्याच्यामध्ये वाढतो. मग आपल्याला हे सगळं सुलभ करायचं असेल तर आपल्याला मातीचा पोत बघूनच पिकं ठरवावी असं माझं प्रांजळ मत आहे.
पण मग एकदा माती परीक्षण केल्यावर किती वर्ष करायची गरज नाही?
नाही, माती परीक्षण आपण दरवर्षी करणं गरजेचं आहे सर. जसं आपण आपलं ब्लड रिपोर्ट आता दरवर्षी आपण करतो की आपलं आरोग्य चांगलं आहे की नाही, त्यामुळे दरवर्षी आपण मातीचं परीक्षण करणं गरजेचं आहे.
आणि हे माती परीक्षण करणाऱ्या काही संस्था आहेत की याच्या काही एजन्सीज आहेत की स्वतः शेतकरी करू शकतो?
आता माती परीक्षण करायला सगळ्या कृषी महाविद्यालयांमध्ये आहे, कृषी विज्ञान केंद्रांमध्ये आहे, कृषी विद्यापीठांमध्ये आहे.
आता तुम्ही संगमनेर जर पाहिलं तर संगमनेरचं जे संगमनेर महाविद्यालय त्या ठिकाणी त्यांचा केमिस्ट्रीचा विभाग आहे, तिथंसुद्धा माती परीक्षण केलं जातं. किंवा आपल्याकडं कृषी विभाग आहे, कृषी विभागामध्ये सुद्धा काही ठिकाणी लॅब आहेत, काही प्रायव्हेट लॅब आहेत आणि 200-300 रुपयामध्ये माती परीक्षण करता येतं. त्यामुळे ती फार खर्चिक बाब अजिबात नाही आहे, पण माती परीक्षण आपण करणं गरजेचं आहे.
म्हणजे आपण जसं म्हणतो डिस्काउंट ऑफर किंवा एकावर एक फ्री, असं जे समजा आता Krushi Seva Kendra आहेत आणि त्यांचं एखादं ग्राहक आहे की जो वर्षाला खताचं त्याचं बिल 10,000च्या वर, तर त्याने फक्त एक डिस्काउंट म्हणून किंवा आपण त्याला काय म्हणतो ऑफरमध्ये त्या शेतकऱ्यांना दिलं की मी तुझं माती परीक्षण करून देतो फ्रीमध्ये, तरी पण याचा खूप जास्त फायदा दोघांनाही होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. फार मग तुमचा जो सल्ला आहे ना हा फार महत्त्वाचा आहे. ही बिझनेस ट्रिक आहे. <laughs> जर असं केलं तर तो निश्चितच फायदा होईल आणि असं करावं म्हणजे कृषी सेवा केंद्रांनी माती परीक्षण, पाणी परीक्षण त्याच्याकडे येणारे जे शेतकरी त्याला जर करून दिलं तर ते शेतकरी त्यांना कधीच सोडणार नाही.
कारण आपली भारतीयांची मानसिकता आहे ना, एखाद्या गोष्टीचं आपण म्हटलं की हे प्रयोग करून बघा तर ते कोणी करणार नाही, पण सांगितलं हे फ्री सॅम्पल हे वापरून बघा तर लोक इझिली तयार होतात.
हां. करत नाही. नक्कीच, नक्कीच. तो अतिशय चांगला दृष्टिकोन आहे. म्हणजे व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. आणि दुसरं काय आहे की त्याला एक प्रकारे काय होईल की जर असं केलं त्यांनी तर त्या शेतकऱ्याला खतांची शिफारस करताना किंवा औषधं देताना सुद्धा फायदा त्या कृषी सेवा केंद्राला होणार आहे.
आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी टेक्नॉलॉजी वापरतो, म्हणजे शेतकरी पण असतील, आज खूप साऱ्या शेतकऱ्यांकडे किंवा 90% शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन असतील किंवा आता ते मोबाईलवर आपण मोटर चालू बंद करतो त्याच्यासाठी जायची गरज येत नाही.
हं, हं.
म्हणजे ह्या गोष्टींसाठी जर आपण एवढी अपडेटेड टेक्नॉलॉजी वापरतो, पण जे शेतीचा मूळ गाभा आहे पीक किंवा माती, आणि याच्यासाठी जर आपण ती टेक्नॉलॉजी वापरत नसेल तर असं झालं की गाडीचं इंजिन तर जुनंच आहे आणि ॲक्सेसरीजवर आपण खूप जास्त खर्च करतोय.
<laughs> तुम्ही जे म्हणताय ते अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की शेती हे वैज्ञानिक म्हणजे 100% विज्ञान असलेलं क्षेत्र आहे आणि आपण शेतीमध्ये का पाठीमागं आहोत? तर तुम्ही पहा, जर आपल्याला थोडं छातीत दुखायला लागलं तरी आपण कुठल्या डॉक्टर पाहतो? MS, MD चांगला डॉक्टर पाहतो. आपण मोबाईल वापरतो, मोबाईल जर आपला खराब झाला तर आपण अगदी तालुक्याच्या ठिकाणी जातो की अरे कोण मोबाईल चांगला देतो करून. किंवा आपल्याकडे आपली गाडी खराब झाली तर चांगला मॅकॅनिक कुठला आहे, हुशार कुठला आहे हे आपण बघतो. हे सगळं असताना ज्या क्षेत्राला 100% विज्ञान आहे ते आपण अतिशय मोघम पद्धतीने करतो आणि शेतीमध्ये पाठीमागं राहण्याचं हे मोठं कारण आहे. कारण आजही तुम्ही पहा, आजही आपल्याकडे शेती कोण करतं? की जो शिकलेला नाही किंवा जो काहीच करत नाही तो शेती करतो. आणि तुम्ही दुसरी गोष्ट, आज शेती कोणाची प्रॉफिटमध्ये आहेत? तुम्ही पहा, जे लोक नोकरी करून शेती करतात ते प्रॉफिटमध्ये आहेत.
शिक्षक, बरेचसे शिक्षक असे आहेत की शिक्षकी व्यवसाय करून शेती करतात, प्रॉफिटमध्ये आहेत. IT engineers, chemical engineers, agriculture graduates ते का सक्सेस आहेत शेतीमध्ये? आज विलास शिंदे साहेब, विलास शिंदे साहेबांचं सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, आज 1000 कोटीचा टर्नओव्हर आहे.
हं.
का सक्सेस आहेत? MTech in agriculture आहेत.
हं.
म्हणजे ज्या ठिकाणी विज्ञान आहे, ज्या ठिकाणी तंत्रज्ञान आहे, त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्याला काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की 1 एकरचं क्षेत्र हे एका कृषी विद्यापीठाबरोबरचं आहे. सगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान, सगळ्या प्रकारचे विषय तो शेतकरी हाताळत असतो. तर त्यात प्लांट फिजिओलॉजी आहे, एंटोमॉलॉजी आहे, प्लांट पॅथॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये बॉटनी आहे, सॉईल सायन्स आहे, सगळेच विषय आहेत. हे सगळे विषय हाताळताना त्याच्या पाठीमागे विज्ञान आहे आणि ते वैज्ञानिक पद्धतीने हाताळले गेले पाहिजे. जर तुम्ही मोघम पद्धतीने तिथे गेलात तर तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. आणि शेतीमध्ये पाठीमागं राहण्याचं हे फार मोठं कारण आहे की आपल्याकडे आज जर आपण पाहिलं तर फक्त 30%च लोकं हे वैज्ञानिक पद्धतीने शेती करतात, बाकी 70% लोकं हे मोघम पद्धतीने म्हणजे परंपरागत पद्धतीने शेती करतात, कोणीतरी करतंय म्हणून.
किंवा कोणीतरी करतंय, समोरचा करतोय, शेजारचा करतोय त्याचं पाहून.
हां. आणि आज जर आपण पाहिलं तर ते जे 30% लोकं शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करतात. आता नाशिकचे शेतकरी लोकं जर तुम्ही पाहिले किंवा द्राक्ष बागायत जर तुम्ही पाहिले तर कितीतरी उदाहरणं देता येतील. अतिशय सक्सेस आहे. म्हणजे अगदी मर्सिडीज गाडी असेल किंवा BMW car वापरणारे शेतकरी आहेत.
हं.
या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आज विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये जे शेतकरी मोठे झालेले आहेत ते त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले, वैज्ञानिक म्हणजे विज्ञानाला धरून प्रयोग केले आणि ते आज सक्सेस आहे. त्याच्यामुळे म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये की परिस्थितीनुसार आपण कसं बदलायला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये 16व्या दशकामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं एक ओवी आहे की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीमागे अभ्यास आहे. म्हणजे तुम्हाला जर पुढे जायचं असेल, तुम्हाला स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आत्ता जी आपली एक ज्याला म्हणतो ना की जो फ्लो आहे किंवा जो ओघ आहे त्या ओघाप्रमाणे आपण चाललं पाहिजे, तेवढं स्पीड आपल्याला आलं पाहिजे. आणि हे करायला काय करावं लागेल तर आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि हे विज्ञान आहे, विज्ञानाला आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे. त्याला जर आपण परंपरागत किंवा त्याला जर मोघम दृष्टिकोनातून पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळणार नाही.
म्हणजे नाविलाज म्हणून शेती करण्यापेक्षा शेती हा एक यशस्वी व्यवसाय होऊ शकतो, हा उद्देश किंवा हा ॲटिट्यूड जर ठेवला आणि थोडासा त्याच्यामागे विज्ञानाचा आधार घेतला तर शेती हा व्यवसाय खूप यशस्वी होऊ शकतो.
100%, 100%. कारण तुम्ही आज पहा, म्हणजे आजूबाजूचे उदाहरणं पहा की जे लोकं शिकलेले आहेत, जे लोकं वैज्ञानिक पद्धतीने शेती करतात त्या सक्सेस आहेत. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, आपल्याकडे ड्रॅगन फ्रुट्स करणारे शेतकरी आहे, काजूचं उत्पादन घेणारे शेतकरी, आता ॲपल ग्रो करतात शेतकरी. तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये इथं उमरी बाळापूरला एका शेतकऱ्याने ॲपल म्हणजे सफरचंदाची शेती केली, जांभळाची शेती केली, काजूची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शेती प्रकार, आता ॲव्होकॅडोची शेती आता शेतकरी करायला लागलेत आणि सक्सेस आहेत. पण ते का आता वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे आपण जे पीक घेतो त्याला माती कुठली लागते, त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं आहे, आपली जी भौगोलिक परिस्थिती आहे ती त्याला कशी असणार आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार जर आपण केला तर मला वाटतं याला सगळ्याला विज्ञान आहे आणि या वैज्ञानिक पद्धतीनेच त्याची उत्तरं जर आपण शोधले तर आपल्याला चांगली शेती त्या ठिकाणी करता येईल.
पण मग असं म्हणतात की सफरचंद हे फळ जे आहे ते काश्मीरसारख्या थंड हवेच्या प्रदेशात येतं किंवा स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरसारख्या वाई पाचगणीच्या थंड हवेच्या प्रदेशात येते. आणि जर एखाद्या कोरडवाहू शेतकऱ्याने किंवा ज्याची जिरायती शेती आहे त्याने जर सफरचंदासारखं पीक किंवा स्ट्रॉबेरीसारखं पीक घ्यायचं ठरवलं तर विज्ञानाचा आधार घेऊन किंवा काही गोष्टींचं हे करून तो ते करू शकतो का?
हा, याच्यामध्ये आता कसं आहे, संरक्षित शेती नावाचा प्रकार आहे, त्याला आपण पॉलीहाऊस म्हणतो. याच्यामध्ये आपण काय करू शकतो की आपल्याला जसं पाहिजे तसं वातावरण निर्माण करू शकतो आणि जे पाहिजे ते पीक आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. दुसरं, आज तुम्ही पाहिलं तर स्ट्रॉबेरी आज आपल्या दिंडोरीच्या पुढचा जो बेल्ट आहे तिथं करतात, कारण तिथं बऱ्यापैकी म्हणजे जवळपास 6 महिन्यापर्यंत बऱ्यापैकी थंड शुष्क वातावरण असतं. आता स्ट्रॉबेरी आपल्याकडे मंचर भागामध्ये किंवा राजगुरुनगरच्या काही ठिकाणी शेतकरी करायला लागलेले आहेत. म्हणजे वातावरणाचा फायदा आणि थोडी मशागत, त्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर त्याला सपोर्ट केलं तर असे पिकंसुद्धा आता सक्सेस होत आहेत. आपल्याकडे कर्जत जे आहे ना, आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, राशीन, तिथं खजुराची पण शेती आता काही शेतकरी करतात आणि सक्सेस आहेत ते. ड्रॅगन फ्रुट्स, आता ड्रॅगन फ्रुट्स हे तसं वाळवंटी पीक आहे, पण आपल्याकडे लोक करतायत, सक्सेस आहेत. शेवटी कसं आहे की आपण ज्याला म्हणतो ना, जसं मागणी तसा पुरवठा जर शेतकऱ्यांनी केला तर त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी होतो. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर कशाला मागणी आहे, तुम्ही पिकं कुठलंही करा, तुमच्या शेतीच्या मातीच्या पोताप्रमाणे, भौगोलिक तुमचं वातावरण पाहून. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आज जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण जग हे विषमुक्त अन्नाकडे आज पळत आहे, वाटचाल करत आहे. म्हणजे एक तर सेंद्रिय किंवा अवशेषमुक्त शेती आज मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ह्या शेतीचं उत्पादन आज निर्यातसुद्धा आपल्या देशातून दोनच प्रकारचे उत्पादन होत आहे, एक तर 100% सेंद्रिय किंवा अवशेषमुक्त. म्हणजे आपण शेती केल्यानंतर त्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारच्या रसायनांचा अवशेष शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारच्या पिकांना आज मागणी फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण जर शेती केली आणि अशा पद्धतीने आपण कुठलेही पीक असू द्यात उत्पादन घेतलं तर त्या त्या ठिकाणी फायदा फार मोठ्या प्रमाणात होणार आहे.
पण सर, मग सगळ्यांनीच जर सेंद्रिय शेती केली तर Krushi Seva Kendra हा व्यवसाय कमी होईल किंवा धोक्यात येईल असं काही आहे का?
नाही. आता याच्यामध्ये काय झालंय की सेंद्रिय शेती म्हणजे एक त्याच्यामध्ये तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला की सेंद्रिय शेती म्हणजे काय, की सेंद्रिय शेती म्हणजे नैसर्गिक संसाधनांचा वापर करून केलेली शेती. परंतु आता काय झालेलं आहे की आता कंपन्यांनी सुद्धा अतिशय चांगली सेंद्रिय उत्पादनं आणलेली आहेत. म्हणजे आज तुम्ही जर पाहिलं तर RCF जी कंपनी आहे, जी शासनाने सुरू केली ती युरियासाठी, त्यांनी आता कंपल्सरी जर तुम्हाला युरिया डीलरला द्यायचा असेल तर तुम्ही 80% युरिया घ्या, 20% तुम्हाला आमची सेंद्रिय उत्पादने घ्यावी लागतील.
हं, हं, हं. ओके.
ते कंपल्सरी केलेलं आहे. केंद्र शासनाने पण कंपल्सरी केलेलं आहे. कृषी सेवा केंद्रांना सुद्धा कंपल्सरी आहे. जर तुम्ही 80% रासायनिक विकत असाल तर 20% सेंद्रिय विकत घ्या. आणि आता शेतकऱ्यांमध्ये सुद्धा सेंद्रिय निविष्ठांबद्दल फार उत्सुकता निर्माण झालेली आहे. कारण सेंद्रिय म्हणजे फक्त नैसर्गिक पद्धतीने बनवलेच नाही, तर अद्ययावत तंत्रज्ञानाने ज्या निविष्ठा बनवल्या जातात, National Programme for Organic Production आहे, सेंद्रिय शेतीचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आज म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीवांपासून बनवलेले, वेगवेगळे हर्बल एक्स्ट्रॅक्टपासून बनवलेले. आता तर बायोस्टिम्युलंटसाठी सेपरेट ॲक्ट आलेला आहे. फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर जी आहे त्याच्यामध्ये आता बायोस्टिम्युलंट ॲड केलेले आहेत, 44 बायोस्टिम्युलंट ॲड केलेले आहेत. आणि ह्या सगळ्या निविष्ठा ज्या आहेत अत्याधुनिक पद्धतीने बनवलेल्या, ह्या कृषी सेवा केंद्रांमध्ये विकायला असतात. आणि तुम्ही जर पाहिलं तर कृषी सेवा केंद्रांमध्ये आज म्हणजे काही कृषी सेवा केंद्र असे आहेत की जे फक्त सेंद्रिय निविष्ठा विकतात. त्यामुळं आज ट्रेंड बदलतोय, पण मार्केटमध्ये सुद्धा आज अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या फार चांगल्या सेंद्रिय निविष्ठा येतात. मी RCFचं उदाहरण सांगितलं, पण आज जेवढ्या काही कंपन्या आहेत, म्हणजे तुमचं बायर आहे, सिजेंटा आहे, BSF आहेत, या सगळ्या कंपन्यांची सेंद्रिय उत्पादनं आता मार्केटमध्ये यायला लागलेली आहेत आणि त्याला प्रचंड मागणी आहे.
म्हणजे सेंद्रिय खतंसुद्धा लॅबमध्ये किंवा फॅक्टरीमध्ये तयार करता येतात, ज्याचा शेतीला खूप चांगला फायदा होऊ शकतो आणि ते विकूनसुद्धा कृषी सेवा केंद्र यशस्वी व्यवसाय करू शकतात.
100%. आता आपल्याकडे म्हणजे तुम्ही जर आज प्रत्येक तालुक्यामध्ये गेले तर असं काही कृषी सेवा केंद्र असे आहेत की जे फक्त सेंद्रिय निविष्ठाच विकतात, फक्त सेंद्रिय निविष्ठांनाच परवानगी आहे त्यांच्याकडे विकायला. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा त्यांना सपोर्ट फार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना त्या उत्पादनांना मागणी फार आहे. आणि सेंद्रिय पद्धतीने आज जर तुम्ही पाहिलं तर अतिशय चांगले खतं, म्हणजे अगदी रासायनिक खतांना लाजवतील अशी चांगली खतं आज सेंद्रिय पद्धतीने कंपन्या बनवत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये बगॅसचं म्हणजे टाटाचं जिओग्रीन नावाचं एक उत्पादन आहे की जे अतिशय चांगलं मळीच्या खतापासून बनवलं जातं, अतिशय म्हणजे संपूर्ण देशभर ते विकलं जातं. मी ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन इन्स्पेक्टर पूर्वी होतो, तर मी त्याचं इन्स्पेक्शन केलं होतं. अशा फार कंपन्या आहेत की वेगवेगळ्या, म्हणजे आज जनावरांचं जे स्लॉटर हाऊसेस आहे, म्हणजे कत्तलखाने, तर त्या कत्तलखान्यांमध्ये जे रक्त येतं त्या रक्ताच्यापासून ब्लड मिल बनवलं जातं, म्हणजे ज्याला आपण रक्तापासून बनवलेलं खत असं म्हणतो. त्यानंतर आपलं बोन मिल बनवलं जातं. त्याचप्रमाणे मासळी खत आज बनवलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे जे फेरोमेन्स आहेत, फेरोमेन्स म्हणजे जे सापळे आहेत, म्हणजे जे आपण ज्याला म्हणतो ना की वेगवेगळ्या प्रकारचे जर सापळे आपण लावले तर आपल्याला कीड नियंत्रण करायला मदत होते. म्हणजे फेरोमेन्स म्हणजे काय, तर त्याला एक मादीचा जो एक गंध असतो तो गंध त्या लूरला ते देतात, त्यामुळे ते नर जे कीटक आहेत ते अट्रॅक्ट होतात आणि ते फेरोमॅनमध्ये अडकतात, त्यामुळे किडीचं रिप्रोडक्शन थांबतं. हे अशा काही. त्यानंतर येलो स्टिकी स्ट्रॅप आहेत, ब्ल्यू स्टिकी स्ट्रॅप आहेत की ज्याच्यामुळे कीटक अट्रॅक्ट होऊन ते चिटकले जातात. प्रकाश सापळे आहेत. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आज सेंद्रिय पद्धतीने किंवा नैसर्गिक पद्धतीने किंवा ज्याचा काहीच रेसिड्यू राहत नाही अशी कितीतरी उत्पादनं आज मार्केटमध्ये आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरीसुद्धा आता कंपन्या बनवतात की शेतकऱ्यांना जर शक्य झालं नाही तर कंपन्यांचे सुद्धा उत्पादनं फार चांगले आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं म्हणजे डाळिंबाच्या बाबतीत पाहिलं तर डाळिंबाचे शेतकरीसुद्धा आज जवळपास म्हणजे माझ्या पाहण्यात असं आहे की जवळपास 40% सेंद्रिय निविष्ठा वापरतात, 60% रासायनिक निविष्ठा वापरतात. म्हणजे प्रमाण कमी कमी होत चाललेलं आहे रासायनिक निविष्ठा वापरण्याचं. परंतु याचा अर्थ असा नाही की ते सगळं स्वतः घरी बनवतात. तर अत्याधुनिक पद्धतीने ज्या निर्माण केलेल्या निविष्ठा आहेत त्या कृषी सेवा केंद्रांमध्ये आहेत आणि कृषी सेवा केंद्रांमध्ये त्या मोठ्या प्रमाणात विकल्या जातात.